संघर्ष फास्ट न्यूज, सदैव आपल्या सेवेत. आता आपल्यासोबत आहेत नुकताच शिंदे गटात प्रवेश केलेले बंधू सोडणार आणि बाळा भोसले. त्यांच्या प्रवेशानंतर कसाऱ्यामध्ये उबाठा गटाचे चंद्रकांत जाधव यांनी त्यांच्यावर एका वृत्तवाहिनीशी बोलताना मोठ्या प्रमाणात आरोप केलेले आहेत. तर काय सांगाल बंधू, नुकत्याच एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी तुमच्यावर आरोप केलेले आहेत, भले त्यांनी नाव घेतलं नाही पण तो तुमच्याकडेच इशारा होता असं समजतंय, काय सांगाल?
नक्कीच त्यांनी आरोप काय केलेत, आता माझ्या माहितीनुसार मला कळालंय का हे पंचवीस वर्षापासून यांना कामं दिलेत. आता मला सांगा, यांनी याचे घरचे कामं दिले का? याच्या घरातून कामं आणले होतं का? नाही ना. जेव्हा मला एका सांगा, आपण समजा एखादं झाड लावलं, झाड लावण्यासाठी आपण मेहनत केली, त्याला पाणी घातलं, मोठं केलं, त्यात त्याला जेव्हा फळं येतील त्या फळांचा हकदार कोण असतो? जो मेहनत करणार तोच असतो ना, आणि हकदार होतो. यांनी घरात घरातले कामं दिलेली नाहीत त्याला, त्याच्यामुळे ह्या बोलण्याचा त्याला अधिकारच नाही. दुसरा प्रश्न त्याने असा केला माझ्या माहितीनुसार सत्तर ऐंशी कोटीचे कामं, अरे सत्तर ऐंशी कोटीवर किती शून्य आहेत ते तरी मोज पहिले, नंतर मला तू सांग. ह्या विभागात पंधरा वर्षात इथे कामं आलेलेच नाहीत. खोटं बोलतो एक नंबरचा हा माणूस.
त्यांनी असंही म्हटलं आहे की ग्रामपंचायत नसल्यामुळे यांच्याकडे पैसा येत नाही, पैसे कमव कमवण्याचे साधन नसल्यामुळे ते ठेकेदार जगू शकत नाहीत. काय सांगाल याविषयी?
मग आम्ही पैसाशिवाय जगू शकत नाही. तुम्ही हवा खाऊन जगता का? तुम्ही काय खाऊन जगला आजपर्यंत? हा, आम्हाला बोलतात पैसा, आम्ही तन मन धन खर्च केलेला आहे पक्षासाठी. जेव्हा होणारा येणारा आवक जी आहे त्यात आम्ही अधिकार असणारच. आणि यांनी काय केलंय, यांनी पंधरा वीस वर्ष वीस वर्ष ग्रामपंचायतचं काय केलं, लाईटी कुठं गेल्या, हा इतर गोष्टी कुठं गेल्या, हे लोकांना कळत, जनतेला सर्व माहीत आहे. त्याच्यामुळं आम्हाला प्रत्येक गोष्ट उघडी करायला सांगू नका. खूप काही आमच्याकडे भांडवल आहे.
मध्यंतरी ज्या निवडणुका पार पडल्या त्याच्यामध्ये तुम्ही जिजाऊकडून किंवा इतर पक्षांकडून पैसे खाल्ले असंही त्यांनी आरोप केलेला आहे.
आजपर्यंत आमच्या माहितीनुसार मी शंभर टक्के आठवतोय, कोणत्याही पक्षाकडून कधीही पैसे घेतलेले नाही आणि कोणत्याही पक्षाचा आम्हाला बोलायचाही हिंमत झाली नाही का तुम्ही पैसे घ्या आणि आमचं काम करा. यांनाच विचारा किती ठिकाणी प्रत्येक आमदारकीच्या वेळेस प्रत्येक ठिकाणून पैसे घ्यायचे, बीजेपी खासदारकीच्या वेळेस प्रत्येक ठिकाणून पैसे घ्यायचे, जिजाऊकून यांनीच पैसे घेतलेले आहेत. हे आम्हाला काय सांगतायत? आम्हाला खरं उघड करायला भाग पाडू नका, नाहीतर पूर्ण पितळ तुमचं उघड. खोटेपणाचे धंदे बंद करा आता तरी. कार्यकर्त्याला वेड्यात काढून आणि चुतिया बनवून कार्यकर्त्याला वेड करू नका, आयुष्य कोणाचं बर्बाद करू नका, इतकं आम्ही सांगू तुम्हाला.
तसंच त्यांच्या बोलण्यात असं पण आले की त्यांना कामं मिळत नव्हती, त्यांनी आधीच ठरवलं होतं प इतर पक्षात जायचं, हे खरं आहे का?
कारण काय कामं न मिळण्याचे? कामं तर हे प्रत्येकालाच मिळतात आणि कामं तर आम्ही करतच राहणार आहोत. अहो कामं काय मिळत नाहीये, तुमच्याबद्दल काय बोलावं, बोललं तिथं कमी पडेल. दोन हजार चौदाची इलेक्शन आठवा तुम्ही जरा. हा, जेव्हा माझ्याकडे फोर व्हीलर गाडी होती, तुम्हाला तीन महिने घेऊन फिरत होतो. माझा बिल्डिंग सप्लायचा धंदा तेव्हापासूनचा आहे, तो आज त्याच्यामुळे त्यावेळेस बर्बाद झाला. हा, आणि तुमच्याकडं इलेक्शन आमदारकीचे इलेक्शनला तिकीट मागता, तुमच्याकडे पैसे नव्हते. आठवा, पाच लाख रुपये कॅश तुमच्या घरात आणून ठेवली तुम्ही, आठवते का? पुन्हा आठवा. त्याच्यामुळे हे कार्यकर्ते पहिल्यापासून परिपक्व आहेत आणि आजही परिपक्व आहेत, उद्या परिपक्व राहणार आहेत.
त्यांच्या बोलण्यात असं पण आलं की आप्पा शिंदे आणि दत्ता ठाकरे यांच्यामार्फत मनवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
दत्ता ठाकरेंनी एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी मला कॉल केला होता का म्हणे संध्याकाळी बुवा आणि मी तुमच्या घरी बसायला येतो. मी तेव्हा तात्पुरतं उत्तर दिलं. नंतर संध्याकाळी त्यांना ठाकरेंना फोन करून सांगितलं की बसायला तुम्ही या, पण त्यांना घेऊन या नका. मी कधी कुणाला यांच्याकडे पाठवलं नाही, पाठवणार पण नाही.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही पक्षाची बदनामी केली, स्वतः माझी बदनामी केली.
तुम्ही तर बदनामच आहात ना, ते आम्हालाही माहित आहे आणि सर्व जनतेला माहित आहे. आणि पक्षाची काय बदनामी? पक्ष प्रत्येक चांगला असतो, पक्षाला कोणी बदनाम करू शकत नाहीये. पण त्यातले माणसं असतात ना, ते बदनाम ते बदनाम असतात, त्याच्या पक्षाची वाट लागते. आजपर्यंत झालेला काय इतिहास आहे? कसाऱ्यामध्ये कित्येक जण पक्ष सोडून गेले, काही घरी बसले, फक्त मनमानी येईल तशी करायची. मी पहिली पिढी घडवली म्हणतात. कोणती तुम्ही पहिली पिढी घडवली? पहिली पिढी साईडला पडून गेली, एक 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 बाजूला. प्रत्येक स्वतः बोलताय का प्रत्येक पक्षात इथं शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत, ते का गेले? हा शिवसेना एवढा बलाढ्य पक्ष होता, प्रत्येक पक्षात शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, हे स्वतःहून बोलतायत ना तुम्ही, म्हणजे तुम्ही खरं बोलतायत ते. आणि ते का गेले? तुमच्यामुळेच गेले ना.
ते असेही म्हणाले की बुवानी दरवाजे बंद केले म्हणून ते दुसरीकडे गेले.
अरे हे काय दरवाजे बंद करताय आमचे? आमचे दरवाजे बंद करणार हे नाहीयेत. अहो तो दरवाजा पण आम्ही बनवलेला आहे आणि ती शाखा पण आहे ना आम्ही बनवली आहे. ते शाखेचा शंभर टक्के पायाचा खर्च माझ्या स्वमेहनतीचा आहे. हे काय मला बोलताय?
तुम्ही जेव्हा शिंदे गटात प्रवेश केला तेव्हा त्यांच्या म्हणण्यात असं आलं की तुम्ही माणसं शोधायला लागली त्यांना.
अरे यार बघा एक वाजता ती रॅली बघा, तुम्ही रॅली बघा किती लोक आहेत, अडीचशे लोक आहेत, अडीचशे लोक. आम्हाला माणसं शोधायची गरज नाहीये आणि आम्ही कुणाला जबरदस्ती सुद्धा केलेली नाहीये की तुम्ही आमच्या बरोबर या, पक्षात या म्हणून. कुणालाही जबरदस्ती केलेली नाही. नाही तर असा कोणी माणूस आणून दाखवा का आम्ही त्याला जबरदस्ती केली का चल आमच्या बरोबर तू पक्षामध्ये.
ते असेही म्हणाले की जे गेले ते ठेकेदार गेलेत, शिवसैनिक तिथेच आहे जागेवर.
शिवसैनिक आहे ना, पण शिवसैनिक नाही असं आम्ही शिवसैनिकच आहोत ना, आम्ही थोडी वेगळे कोणात, आम्ही शिवसैनिक आहे. जे आहेत ते शिवसैनिक आहेत आणि जे आज आहेत ना, ज्यांना वेड्यात काढून जवळ घेतलेलं आहे ना, त्यांना तरी सांभाळा, त्यांची कदर करा. आणि शिवसैनिक शिवसैनिकांनो तुम्हाला मी सांगतो का तुम्ही वेड्यात निघू नका. आजपर्यंत यांनी कुणाचं भलं केलेलं नाही आणि हो करणार पण नाहीये.
ते असे म्हणले की ते दोघे गेले ते शाखा भरायला लागली.
हो भरायला लागली ना, कारण काय आहे माहिती आहे का, आमचा शिवसैनिक प्रत्येक जण या कसाऱ्याचा भोळा बाबडा माणसं आहेत हो, सगळे भोळे भाबडे पोरं आहेत. आवाज मारले ना का रिस्पेक्ट म्हणून येता येतं, त्यांना वाटतं काहीतरी होईल, पण काहीच होणार नाही. होणार असेल तर करा, पहिलं तुम्ही आपल्या रोजगाराचं बघा, रोजगार मिळवा आणि त्याच्यानंतर या बांध्यात पडा, नाही तर ह्या माणसाकडून काही होऊ शकणार नाहीये, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. फक्त हा वेळ काढून आपलं आपला वापर करून आपला उद्योग करतो. जर यांच्याकडे दोन हजार चौदाला मोटरसायकल नव्हती तर आता आमदारकी लढवण्यासाठी यांच्याकडे दोन कोटी रुपये रोख ठेवायची तयारी झाली, ते आले कुठून? त्याच्यामुळे मी सर्व शिवसैनिकांना नम्रतेची विनंती करेन का तुम्ही स्वतः सांभाळा पहिलं, याच्या मागे लागा, लागायचं लागा, मी म्हणणार नाही का शाखेत जाऊ नका, शिवसेनेत जाऊ नका, पक्ष हा वाईट कोणताच नसतोय, परंतु स्वतःचं कॅरियर बघा पहिलं, स्वतःचं भविष्य बघा, बर्बाद होऊन जाल असं काही घडेल असं याच्याकडे तुम्ही नक्कीच लक्ष द्या. आज स्थिती काय आहे, उद्याचा मेळावा आहे, आज प्रत्येक घरोघरी तानाजीनगरमध्ये फिरत आहे आणि प्रत्येकाला काय सांगत आहे, हा जेवण आहे, मस्त मटणाचं जेवण आहे, भाकरी मागवलेली आहे. ही वेळ तुमच्यावर आलेली आहे घरोघरी फिरण्याची, याच्या अगोदर ही वेळ कधी आली नव्हती, पण आज घरोघरी उद्याच्या मेळाव्यासाठी बोलवण्यासाठी तुम्ही घरोघर तानाजीनगरमध्ये फिरत आहात, प्रत्येकाला फोन करून सांगत आहे. जेव्हा आमचा पक्ष प्रवेश होता तुम्ही प्रत्येकाला फोन करून सांगत होतास का पक्ष प्रवेशाला तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, तरी आम्ही यांना काही बोललो नाही आणि तरी लोक भरभरून आले. अडीचशे लोक, अडीचशे लोक होते, अडीचशे, अजून पुन्हा सांगतो ऐका, अडीचशे लोक होते, सात आठ नव्हते ते, आणि अजून भरपूर काही येणारे आहेत. आणि ठीक आहे, आम्हाला तुम्ही जागा दाखवून द्यायची तयारी आहात ना, ठीक आहे, बघूया, वेळ वेळ आहे थोड्याच दिवसात, तेव्हा तुम्हाला तुमची जागा आम्ही तर काय दाखवणार, हे कसारे वासिया दाखवतील, हे नागरिक दाखवतील, शिवसैनिकच दाखवतील तुम्हाला.
शेवटचा प्रश्न, शिंदे गटात आपल्या समेत ज्या लोकांनी प्रवेश केला आहे त्यांना तुम्ही काय आवाहन कराल या आरोपांसंदर्भात?
या आरोपात संदर्भात त्यांना आव्हान करण्यासारखे जे आलेत ना त्यांना सर्व माहिती आहे यांची हकीकत, हे काय आहेत, काय होतास तू, काय झालास तू, त्याच्यामुळे त्यांना सांगण्याची काय आवश्यकता नाही, त्यांना सर्व यांची स्टोरी माहीत आहे, आतापर्यंत त्यांनी काय घडवलंय आणि काय घडवणार आहेत ते.
आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण तयारीत आहात?
शंभर टक्के तयारीने पूर्ण सीट निवडून आणण्याची आमची खात्री आहे आणि नक्कीच निवडून आणू आम्ही, दोन्ही पंचायत समिती जिल्हा परिषद निवडून आणू, ही आमची खात्री आहे.
दोन्ही पं दोन्ही पंचायत समिती, एक जिल्हा परिषद.
आम्ही इतर पक्षात गेलो, ह्या विषयावरती आम्हाला काही बोलायचं नव्हतं, त्यांच्या पक्षात त्यांनी काम करावं, आमच्या पक्षात आम्ही काम करणार होतो, बोलायचं नव्हतं, पण नाईलाज झाला का त्यांनी त्याच्या बोलल्यामुळं आता त्यांना प्रत्येक प्रश्नाचं जशाच तसं उत्तर देईल. आमच्या याच्यात भरपूर काही माहिती आहे, भरपूर काही माहिती आहे, जशाच तसंच उत्तर मिळेल आता. धन्यवाद.
धन्यवाद. बाळादादा, आज एका वाहिनीशी बोलताना त्यांनी तुम्हा दोघांच्यावर, म्हणजे जाधव साहेबांनी तुम्हा दोघांच्यावर आरोप केले, भले नाव घेतले नसेल, काय सांगाल या संपूर्ण आरोपांविषयी?
याच्यात आम्ही तर एकच सांगेल की आम्हाला बरेच लोक शिकवत होते. ह्या पूर्वीची जी पूर्वीची जी पिढी होती, म्हणजे शिवसैनिक होते, ते सांगत होते आमचं आयुष्य यांच्या मागे लागून बर्बाद झालेलं आहे, तुम्ही पण काळजी घ्या, कारण याच्याकडं काही तुमचा फायदा होणार नाही, काही नाही. पण आम्ही पक्ष म्हणून आम्ही काम करत होतो, पण त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला. आज दुसरी पिढी पण साईडला गेली, बरेचसे लोक कंटाळून गपचूप बसलेले आहेत घरी, ज्यांना पक्षाचं काम करायची इच्छा आहे तरी ते घरी बसले फक्त यांच्या दहशतीमुळे. आणि ज्यांनी ज्यांनी यांच्या विरुद्ध काहीतरी बोलायला घेतलं, खरी परिस्थिती सांगायला घेतली, तर यांनी कोणाला असे पोटावर येणं, अर्ध फाटे करणं, एवढंच त्याच्या त्यामुळे लोक बरेचसे लोक घाबरून त्यांच्या विरोधात बोलायला बघत नाही. आणि आम्ही तो उठाव केला म्हणून त्या आमच्या दोघांचंच नाव घेतात. आतापर्यंत समजा आप्पा शिंदे असतील, असे जे ते सांगतात ना यांनी बैठक करणे, आम्हाला घ्यायला तयार नाही, बाकीचे तुमच्याबरोबर बसायला तयार नाही, कारण यांनी सगळ्यांची बारी होऊन गेलेली आहे. संतोष लानेंची झाली, भगतची झाली, अण्णा कदम यांची झाली, सगळ्यांची त्यांनी एक पक्षातून वाट लावून टाकलेली आहे सगळी त्यांची, त्यांना उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि आता आम्ही दोघे त्यांच्याजवळ होतो, आम्हाला पण त्यांच्या काही गोष्टी पटून नाही राहिल्या, म्हणून आम्ही आता साईडला झालो. तर आम्ही बोललो तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करा, आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो, तर याला दुखायचं कारण काय? यांनी पक्षाच्या नावावर धंदा करून घेतलेला आहे.
सगळे पदं उपभोगली.
सर्व पदं इथं जे शाखेमध्ये पदं असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, कोणालाही काही महत्त्व नाही, कोणालाही कोणालाही म्हणजे स्वतंत्र काही काम करण्याची कोणालाही कधी संधी दिली नाही. सगळे पदं यांनीच खिरापत म्हणून असे वाटलेले आणि कधी कोणाला मोकळं काम करून दिलेलं नाही आहे.
त्यांच्या संघ जिल्हा परिषद पदं भोगवली सगळी.
हां, एवढे मोठे पदं भूषवले वगैरे, काय एखादं नाव सांगा, याचं भलं केलं त्याचं भलं. आज आमच्या दोघांचं नाव घेतात का यांना कमवून दिलं. आम्हाला विनंती शिवसैनिकांना, ठीक आहे आम्हाला कमवून दिलं, दोन वर्ष झाले आम्ही त्यांच्याबरोबर नाही. विचारा कोणाला तरी का तुम्हाला कोण रुपयाचं काम दिलं का? हायवेला जे कामं चालतात त्याचे जे हप्ते चालू आहेत द्या एखाद्या कार्यकर्त्याला, जे तुमच्याबरोबर जे आता नवीन शाखा प्रमुख नेमले. आणि राहिला तालुक्याचा विशेष, तालुका कार्यकारिणीचा, त्यांनी आम्ही त्यांनी एक शाखा प्रमुख नेमला, जिल्हा प्रमुखांनी पत्र काढलं का हा शाखा प्रमुख अवैध आहे, मी त्याला परवानगी हे दिली नाही, तरी हा माणूस त्या माणसालाच शाखा प्रमुख म्हणून मिरवतात. म्हणजे याचा अर्थ काय झाला, यो वरच्या माणसाला पण मानत नाहीये. यांनी हुकुमशाही, आम्ही या हुकुमशाहीला कंटाळलो आणि साईडला गेलो. पक्ष वाईट नाहीये, पक्षाबद्दल आज आम्हाला पण प्रेम आहे, पण याची या माणसाची हुकुमशाही आहे. मी कळकळीची विनंती करतो सर्वांना, काम धंदे करा, पोट भरा, वेळ घालू नका. आम्ही आमची उमेदीची जी वेळ होती, काम करण्याची जी वेळ होती ती फुकट. सकाळी उठलं का या शाखेत, संध्याकाळी उठलं या शाखेत, एवढंच. बाकी या माणसाने काहीच नाही केलं. आणि एक गट तुटला तर दुसरा गट जवळ घ्यायचा.
तर हे होते नुकतेच शिंदे गटात प्रवेश केलेले बंधू सोडणार बाळा भोसले. त्यांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपांचे खंडन केले असून त्यांनी संपूर्ण आरोप फेटाळून लावलेले आहेत. संघर्ष फास्ट न्यूज, अंकुश भोईर, कसारा.